आज पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन मध्ये आम्ही अनेक पुण्याचे प्रश्न मांडण्यासाठी इथे आलेलो आहोत सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे आजच्या सगळ्या वर्तमानपत्रात बातम्या आल्या तुम्ही वर गेले दोन दिवस दाखवत आहे की पुण्याची जी प्रभाग रचना आहे त्याच्यामध्ये सगळीकडेच अस्वस्थता आहे म्हणजे सत्तेमध्ये काही पक्षांनाही अस्वस्थता आहे असं तुमच्या चॅनलवर आणि आजच्या वर्तमानपत्रात आलेलं आहे त्याच्यामुळे आमची एवढीच मागणी आहे की जे काय व्हावं ते पारदर्शकपणे व्हावं कुठल्याही राजकीय दबावामध्ये कुठल्याही सरकारी यंत्रणे येऊ नये हा देश कायद्याने चालावा संविधानाने चालावा कुणाच्याही सोयीनी आणि मनमर्जीनी चालू नये आणि हे सगळं वर्तमानपत्र आणि चॅनल वर आलेल्या बातम्याचा आढावा घेतला आम्ही काही लोक जे चॅनल्स वर दिसले त्यांना आम्ही फोनही केले माहितीही घेतली आणि ती सगळी माहिती घेऊन आम्ही इथे आलेलो कमिशनरांनी आम्हाला सांगितलं तुमच्या ज्या काही हरकती आहेत त्या चार तारखेपर्यंत तुम्ही मांडावे अनेक लोकांचे असं मत आहे की अनेक उत्सव आहेत पुढचे काही दिवस त्याच्यामुळे वर्किंग डेज कमी राहत आहेत त्यामुळे आम्ही इलेक्शन कमिशनला विनंती करणार आहोत की जर शक्य असेल तर दहा तारखेपर्यंत हरकती घ्यायला दिवस वाढवावे कारण का सगळेच आता उद्या दोन चार दिवस दीड दिवसाचा गणपती या सगळ्यामध्ये उत्सवात सगळेच व्यस्त असतात सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान होतील उद्या रात्री परवा सकाळपासून पूजा सुरू होतील त्यामुळे आमची विनंती आहे इलेक्शन कमिशनला आम्ही पत्रही आज <coughs> देणार आहे की हरकती वाढवण्यासाठी कारण का प्रचंड हरकती आहे अनेक वॉर्ड तोडो फोडो केलेले आहेत त्याच्यामुळे एखादं गाव जे खरं ह्या वॉर्ड मध्ये असला पाहिजे ते लांब टाकून दिले मतदा यादीतले घोळ हे तुम्ही सगळे तुमच्या चॅनलवर पाहतातच आहे आणि वर्तमानपत्रात बातम्या येतात त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये इलेक्शन कमिशनला आमची विनम्र विनंती आहे एक तर नियम कायद्याने सगळे प्रभाग झाले पाहिजेत आणि दोन नंबर दहा तारखेपर्यंत कृपा करून आम्हाला वेळ वाढवून द्या कारण का हा गणेश उत्सवाचा खूप मोठा हो उत्सव आपल्याकडे आहे जो आपल्याला साजरा करायचा आहे त्याच्यात थोडासा वेळ या सगळ्या जन जे इच्छुक आहेत त्यांना सगळ्यांना मिळावा आणि मला असं वाटतं ही वेळ एक कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे त्याच्यामुळे सगळ्यांनीच कार्यकर्त्यांच्या मागे ताकदीने उभं राहायला पाहिजे कुठलाही असो म्हणजे महत्वाचं इलेक्शन आहे उशिरा का होईना होत आहे त्याचं मी स्वागत करते पण तो पारदर्शकपणे व्हावं कॉपी करून पास करण्यात काय मजा नाही हा हो। पहिला मुद्दा दुसरा मुद्दा ढायरीचा धाय, एक डीपीचा खूप मोठा प्रश्न प्रलंबित आहे तो त्याच्यावर चर्चा झाली संपूर्ण पुणे शहरामध्ये होणारा प्रचंड चा त्रास कात्र चौकामधला ब्रिज अजून पूर्ण नाही झाला असे अनेक हे मुद्दे नवीन जी गावं घेण्यात आली त्यांचे अनेक सोयींचे प्रश्न आहेत त्याचबरोबर आसावरी जगदाळे या कुटुंबावर आता जवळपास चार पाच महिने झाले असतील शंभर दिवसाहून जास्त झाले महाराष्ट्र सरकारने शब्द दिला होता की आसावरी जगदाळेला ते नोकरी देतील सगळ्यांनाच द्यायचा शब्द दिला होता आता त्या नोकरीचं पुढे काय झालं तर ती फाईल पुण्यातून मुंबईला गेलेली आहे ती युडी डिपार्टमेंट मध्ये आहे युडी सेक्रेटरीशी पण मी आत्ताच बोलले त्यांचं म्हणणं आहे की ती एक दोन चार दिवसात त्यांनी शब्द दिला की आठवड्याभराच्या आत ते ती प्रोसेस करून परत पुण्याला पाठवतील म्हणजे आम्ही रेग्युलरली या गोष्टीचा फॉलोअप करतोय पण आतावरही जगताळेला आणि पेलगाम मध्ये जी जी कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहे त्यांना जो नोकरीचा शब्द महाराष्ट्र सरकारने दिलाय आमची विनंती आहे की हा पाळावा कारण का खूप दिवस झालेले त्या प्रोसिजर मध्ये नका अडकू या कुटुंबाला आधीच ती कुटुंब उद्ध्वस्त झालीत त्यातून तुम्ही अधिकाऱ्यांनी सांगितलं की हो आम्ही नोकरी देऊ कधी देणारी नोकरी त्यामुळे आता वेळीचाही विषय सविस्तर चर्चा झाली आता मुंबईला आम्ही त्याचा फॉलोअप करू पुढचे आठवडाभर नाही नाही सत्ताधारीतला सगळ्यात जो मोठा पक्ष आहे असं वर्तमानपत्र तर चॅनलवर आरोप प्रत्यारोप होत आहे त्याच्यामुळे हे आरोप सगळ्यांकडूनच होत आहे लोकप्रतिनिधी माझी माझी नैतिक जबाबदारी आहे की कुठल्याही पक्षावर अन्याय झाला तर आवाज उठवलाच पाहिजे ना अन्यायाच्या विरोधातच आज लढायला पाहिजे ना, ना म्हणून तर आम्ही लोकप्रतिनिधी आहोत त्याच्यामुळे कुठल्याही पक्षावर म्हणजे सत्तेतल्या एखाद्या पक्षावरही अन्याय होत असेल तर माझी नैतिक जबाबदारी नाही ना। का त्यांच्या ना बाजूनी राहायची आणि नागरिकांना कुठलीही गैरसोय होऊ नये नागरिकांना सोय मिळवल्यासाठी अवॉर्ड रचना करताना मग एखादा इकडे त्याचं मतदान तिसरीकडे त्याला मदत जायला चौथीकडे असं कस त्यांच्यासाठी नाही अनेक तोडलेले ते वर्तमानपत्रात आज आलेली आहे ती बातमी मला वाटतं तुमच्या चॅनलनी पण काल का ती दाखवलेली आहे त्याच्यामुळे अनेक नगरसेवक जे राहिलेले आहेत अनुभवी आहे आणि अतिशय उत्तम काम केलेले आहे व कुठल्या का पक्षात ते असे ना त्यांचे वॉर्ड तोड मोड झालेले आता कसं चालेल आपल्या सोयीसाठी वॉर्ड नाही ना होऊ शकत आपण काय लोकांची सेवेसाठी असतो हो। माननीय प्रधानमंत्री काय म्हणतात मी प्रधान सेवक आहे तसं हे सेवकाच्याच नाही इथले मग सेवक हे तोडफोड करून हे असं कशाला करतायत त्यांनी सेवेसाठी केलं पाहिजे वॉर्ड रचनेचं आमचं म्हणणं की जो नियम कायदा आहे त्याप्रमाणे वॉर्ड झाला पाहिजे जो काय कायदा असेल वन साईज रिट्स ऑल एका फॉर्म्युलानीच झालं पाहिजे प्रत्येक वॉर्डासाठी वेगळा फॉर्म्युला कुठला नियम कायदा लावतो तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे तुमच्या वर मी आज पाहिलं की माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याच सरकार मधल्या एका डिपार्टमेंट बद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली असं चॅनल वर सांगण्यात आलं आम्ही तर ता कोणी काय मध्ये नव्हतो तुम्ही जे रिपोर्ट केलं त्याच्यात माननीय मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली मी त्याचं स्वागत करते कारण का जर चांगलं प्रशासन ह्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री करणार काय नुसती नाराजी त्यांनी दाखवली हे चांगली गोष्ट आहे मी त्याचा मनापासून स्वागत करते पण व्हॉट नेक्स्ट पुढे काय हो अर्थातच काल भुजबळ साहेब पण म्हणले कारवाई करा सगळीकडेच दिसतय असं नाही नाही सत्ताधाऱ्यांचे पण स्टेटमेंट आहे तर ना आमचं काय म्हणणं आहे की एकाला सोयीप्रमाणे करू नका आणि नागरिक हा केंद्रबिंदू असला पाहिजे इलेक्शन जिंकणं हा केंद्रबिंदू कसा असू शकतो नागरिक हा केंद्रबिंदू आहे ना नागरिकांची सोय बघायला पाहिजे हे नागरिकांची सोय नाही आणि जिथे जिथे ताकदवर लोकांनी उत्तम मुंबईत पुण्यामध्ये काम केलेलं आहे त्यांचेच वाढ सोडण्यात आले असं कसं चालेल था। ही मनमानी आहे ही लोकशाही नाहीच आहे एका ब्रिजनी नाही ना, ना प्रश्न सुटत आता डायरीच्या सगळ्या लोकांना यायला दोन तास लागलेत काय अंतर एकूण पुन्हा मुन्सिपल कॉर्पोरेशन टू डायरी काहीच अंतर नाहीये दोन तास लागलेत आमच्या सहकार्याने आणि रोजची कथा आहे आणि सांगून टाकलो आम्ही आंदोलन करून झाली मीटिंग घेऊन झाल्या काय करावं आता कळे ना खड्डे तर आहेतच गडकरी साहेबांकडे फॉलोअप केले सगळं करून झालं पण हे सरकार काहीच करत नाही ना दुर्दैव आहे की हे सरकार प्रोडक्टिव्ह काहीच करत नाही नुसते पक्ष फोडा घर फोडा आता आता वॉर्ड पण फोडा सगळं फोडाफोडी तर राजकारण एवढंच करतात सत्तेमध्ये येऊन लोकांसाठी भरडला जातोय सर्वसामान्य पुणे त्याच्यात आपण आपण नागरिकही आहोत ना तुम्हाला पण कळतं ना आता किती त्रास होतो मला सांगा खड्ड्यांचं केवढं मोठं रिपोर्टिंग तुम्ही सगळे करताय हे दुर्दैव आहे की एवढा टॅक्स आपण भरतो एवढी मोठी सत्ता त्यांना आहे पण त्याचा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात काहीच बदल होत नाही कुठलीच सुधारणा होत नाहीये आणि टॅक्स काय कमी होत नाही टॅक्स वाढतच चाललाय महागाई वाढतच आहे बेरोजगारी वाढत आहे भलं कुणाचं होत आहे एक मोठा प्रश्नच आहे ना माझं म्हणणं आहे की महाराष्ट्र सरकारनी नक्की ठरवावं की महाराष्ट्रामध्ये काय आर्थिक परिस्थिती आहे मी गेले एक वर्षभर तुम्ही सगळे मला नेहमी भेटत असता मी गेले वर्षाहून जास्त सांगते की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अडचणीत आहे एकीकडे लाडकी बहीण योजनेमध्ये पंचवीस सव्वीस लाख नावं कमी झालेली आहेत त्यातली स दोन लाख नावं पुण्याची आहेत मला दोनच प्रश्न विचारायचे आहेत या सरकारला की तुम्ही फॉर्म भरूनच कसा घेतला आणि म्हणजे काय निकष लावून भरून घेतला आणि काय निकष लावून तुम्ही कॅन्सल करताय भरून तर घेतला ना पुरुषांचे पण भरून घेतले आता मला सांगा तुमची सगळ्यांची मुलं किंवा कुठली ना कुठली सुविधा तुम्ही सरकारच्या किंवा ऑनलाईन भरता त्या ऑनलाईन भरताना ऑटोमॅटिकली फॉर्म रिजेक्ट नाही होत मग मेल आणि फिमेल मधलं कळलं नाही सरकारला कुठलं हे सॉफ्टवेअर काढलंय कोणी यंत्रणा लावली याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की याची इधर या जी रिपोर्ट काढा ह्याच्यावर व्हाईट पेपर काढा आणि याच्यावर पूर्णपणे या स्कीमवर एक मोठी जम्बो इन्क्वायरी लावली गेली पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारने नाही केलं तर दुर्दैवाने आम्हाला दिल्लीला जावं लागेल पण तरी माझा विश्वास आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी अॅम्ब्युलन्स घोटाळाचा जेव्हा बोललो आम्ही तेव्हा थांबवलं त्याच्यामुळे ते माझी अपेक्षा आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये चार हजार आठशे कोटी रुपयाचा जो घोटाळा झालेला आहे त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे फॉर्म भरले कसे कुठल्या निकषाने भरले आणि कुठल्या निकषाने कॅन्सल केले या दोन्ही गोष्टीची उत्तरं सरकारला द्यावी लागतील आणि काल माननीय भुजबळ साहेबांचं स्टेटमेंट आहे लोका की लोकांवर ऍक्शन घ्या कोण आहेत ती लोक पण ऍक्शन कुणावर घेणार हा एक प्रश्न आणखीन एक महत्वाचा प्रश्न सातत्याने हे सरकार म्हणत असत की जुन्या काळामध्ये लिकेजेस व्हायचं ठीक आहे तुम्ही मनमोहन सिंग साहेबांनी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटी आणलं मग डीबीटी आणल्यावर झिरो लिकेज असायला पाहिजे मग चार हजार आठशे कोटीच्या लिकेज झालं कसं तुम्ही जेव्हा अकाउंट मागितली केवायसी नाही मागितलं तुम्ही आधार कार्ड नाही चेक केले मग कसं काय झालंय मोठा भ्रष्टाचार आहे हे चार हजार आठशे कोटी रुपये कुठे गेले कुणाच्या अकाउंटला गेले याचं उत्तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल मग लोक जागेवर आहेत नाही आहेत हे सगळं पारदर्शक मी स्वतः सुप्रिया सुळे एक पी आय एल करणार आहे आणि याच उत्तर सरकारला द्यावं लागतं म्हणते हा त्याच्यावर उत्तर देते तेथे ते उत्तर देते म्हणते योजना बंद करून योजना बंद करून प्रश्न नाही नसूत ही जी सरकार सरकार इज अ कंटिन्युअस आहे पण म्हणजे कुठलंही सरकार आलं ना ती कंटिन्युटी असते म्हणजे आता आम्ही सत्तेमध्ये होतो तेव्हा रस्त्याची कामं शाळा करत होते पुढचं पण सरकार येऊन ते कंटिन्युटी करत राहतात तर बंद करून तर प्रश्न सुटणार नाही मार्ग काढावा लागेल ला, आपल्याला म्हणून तर ते माय बाप सरकार आहे ना माय बापनी बाप बंद करून म्हणलं तर कसं चालेल माय बापांनी सोल्युशन काढायचं एक आम्हाला त्यांचं उत्तर देऊ द्या की जी दारूची दुकानं वाढवायची का काय मला माहिती नाही काय पॉलिसी आहे या, ही आजच्या वर्तमानपत्रात मी स्वतः वाचलेली आहे आजच्या सकाळच्या या सगळ्या पेपरमध्ये ही हेडलाईनच आहे त्याच्यामुळे ही नक्की काय याची जास्त माहिती आम्ही घेणार आहे एकीकडे लाडकी बहीण योजनेबद्दल सातत्याने सरकार म्हणत बहीण लाडकी आहे आणि मग दारूची दुकानं जर वाढणार असतील तर कसं चालेल मध्ये शाळेच्या समोर दारूचं दुकान होतं फार कष्ट करून कलेक्टरांचे मी जाहीर आभार मानते की कलेक्टरांकडे फॉलोअप केल्यावर ते शाळेच्या समोरचं दुकान बंद झालं इंजवडीला पण माझं म्हणणं परवाना दिलात कसा शाळेच्या समोर कलेक्टरांची मदत बंद करायला झाली पण शाळेच्या समोर या देशामध्ये शाळेच्या जवळ सिगरेट तंबाखू आणि दारूचं दुकान देता येत नाही हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मग त्याची अंमलबजावणी होत कशी नाही जे जे निर्णय सरकार केंद्र सरकारकडून येत महाराष्ट्र सरकार त्याला खेराची टोपली दाखवत शाळेच्या चा समोर तुम्ही बार उघडणार ही साुस, ही संस्कार तुम्हाला पाहिजेत का नाही का चालणार आम्हाला हे नाही देणार शाळेच्या समोर आम्ही बार आणि सिगरेट आणि दारूची दुकानं ही नाही संस्कार मराठी माणसाचे नाही भारतीय संस्कारच नाही ते त्याच्यामुळे आम्ही ताकदीने लढणार याच्या विरोधात हे बघा याचं उत्तर मला माहिती नाही पण जरूर ते जेव्हा तुम्हाला भेटतील हा प्रश्न विचारा आणि तुमच्या वतीने मी सरकारला विचार शंभर टक्के मी सरकारला विचारेन की अशी एक भावना आहे आणि आज तर आर्टिकलच आले आणि त्याच्यात डेटा चालाय त्याच्यामुळे जरूर तुमच्या वतीने समाजामध्ये जर या विषयाची अस्वस्थता असेल तर एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत ही बातमी पोहोचवली पाहिजे की समाजामध्ये असे विचार आहेत समाजामध्ये अस्वस्थता आहे महिलांमध्ये अस्वस्थता आहे हे मांडण्यासाठीच मला लोकांनी निवडून दिले मागेची घटना होती मी मागेही बोलले होते की उघडी पैशाची बॅग नोटबंदी करताना माननीय निर्मलाजींनी फार एक विचार करून केंद्रबिंदू ठेवून की हा ब्लॅक पैसा गेला पाहिजे असं आम्हाला सांगण्यात आलं पार्लमेंटमध्ये नोटबंदी म्हणजे नोट लागणारच नाही आता समाजामध्ये पण नोटबंदी झाली मग एवढा कॅश आला कुठून आणि ती उघडी बॅग तुमच्याच चॅनलवर पाहिली एवढा कॅश सापडल्यावर तिथे ईडी सीबीआय इन्कम टॅक्सने विचारायला नको मी निर्मलाजींना दिल्लीला भेटले होते तेव्हा त्यांना सांगितलं होतं अशी घटना महाराष्ट्रात झाली आहे की कॅश इन सर्क्युलेशन कुठून आलं इलिगल पैसे मग इलिगल असतील तर त्यांना इन्कम टॅक्सची नोटीस गेली पाहिजे ईडी सीबीआय तिथे रेट टाकली पाहिजे की चाललंय तरी काय या बघा हा नियम कायदा सगळ्यांना समान नसता म्हणजे तुम्ही सत्तेत असला म्हणून किती कॅश काढली तर चालेल आता कसं चालेल हे बघा हे लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि टीका करायचा लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार दिला आणि मी लोकशाहीवर विश्वास ठेवते अधिकार आहे त्यांना पोलीसला जाऊन सांगा पोलीस कंप्लेन करायला हा मग प्रशासन कुठे कुठे घेणार आहे नाही नाही कुठे घेणार आहे तिथल्या प्रशासनाने तिथल्या कलेक्टरांनी लक्ष घातलं पाहिजे तातडीन अडीचशे आमदारांचं जे ना काय देत महा महायुतीच महायुतीची एवढी ताकद आहे सोडवतील हो लगेच एवढी मोठी त्यांच्याकडे धुसट देऊन जास्त मेजॉरिटी आहे ते आरक्षणाचा मुद्दा सोडवतील ना एवढी ताकद आहे ना लोकांनी एवढ्या विश्वासाच्या नात्याने त्यांना मतदान केलंय तर मग त्यांना मार्ग काढावाच लागेल आता हा प्रश्न मला हा प्रश्न मला विचारायचे जी जे सत्तेत येतात माननीय मुख्यमंत्री तर दर आठवड्याला पुण्यात येतात आता तर आठवड्याला मुख्यमंत्री असतात त्यांची भेट घ्या आणि विचारा ते माझ्यापेक्षा जास्त चांगलं मार्गदर्शन करतो हा बघ सरकारला विचारा ना मुख्यमंत्री मुख्यमंत्री कारण का आमची सगळ्यांची गाठीभेटी आदल्या दिवशीपर्यंत होत होत्या सकाळीही अनेक विरोधी पक्षाचे लोक त्यांच्याकडे नाश्त्यालाही गेले होते त्याच्यामुळे नंतर काय वेगळं झाल्याचं तरी आम्हाला माहिती नाही आणि आम्ही सगळ्यांनी अनेक वर्षात त्यांनी सहकार्य केल्याबद्दल आणि धनगडजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच होते स्थापने मिळते त्याच्यामुळे आम्हालाही काळजी वाटल्यावर आम्ही फोन जेव्हा केला तेव्हा नॉट रिचेबल आहे फॅमिली पण नॉट रिचेबल आहे तेही नॉट रिचेबल आहे त्याच्यामुळे माहिती नाही बाबा काहीच माहिती नाही म्हणजे ते राऊत साहेब म्हणतात त्याच्यात तथ्य आहे की कुठे आहेत ते आम्हाला कुणालाच कळत नाही त्यांच्या नातेवाईकांनी आम्ही फोन केला

बहिष्कार टाकायचा त्यांनी प्रस्ताव हो जेव्हा आणला होता चर्चाही झाली होती पण बहिष्कार कसा टाकणार ना एका लोकशाहीमध्ये बहिष्कार कसा टाकणार म्हणून ती चर्चा अर्थवट राहिली होती पण आताची जी जो आरोप राहुल जी, आरो जी करतायत ते पहिलं पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लिहिलं होतं ज्याची सुरुवात म्हणजे राहुलजींची ज्या प्रेस पाहिली ते जे पत्र आहे ते महाविकास आघाडीचं पहिलं पत्र आहे म्हणजे विधानसभेचा रिझल्ट लागायच्या आधी आम्ही पत्र लिहिलेलं आहे नंतर नाही आणि आजही आहे की इन्क्वायरी करायची असेल तर स्वतः सुप्रिया सुळेच्या बारामती लोकसभा मतदारसंघापासून सुरुवात करा माझ्या इलेक्शन पासून सुरुवात करा मी जिंकले म्हणून माझं करू नका असं माझं अजिबात म्हणणं नाही माझं म्हणणं आहे स्वतःपासून सुरुवात करा माझ्या मतदारसंघापासून सुरुवात करा पण गुबार मतदार नाव एका घरामध्ये एकशे ऐंशी लोक ज्याचा पत्ताच नाही असं कसं राहू आणि बाळाराम पाटलांची त्या केस सगळ्यांनी पाहिलेली अशा प्रत्येकाच्या केसेस आहेत आणि माझं म्हणणं जिंकला किंवा हाला महत्व नाहीये महत्व आहे की पारदर्शकपणे काम झालं पाहिजे जिंकता घातता लोक इलेक्शन मध्ये होतात पण पारदर्शकपणे इलेक्शन झालं पाहिजे आणि अशी जर नावाची त्यांच्या मतदारसंघात म्हणजे जो कॅन्डिडेट अभ्यास करतोय त्याला सापडते काही काय ना काल इंदापूरला मी गेले होते तीन गावांमध्ये सतरा हजार मतदान वाढले असं कालचा डेटा सांगतो कालच ती बातमी आली इंदापूर हर्षवर्धन पाटील भाऊंकडे ती लिस्ट आलेली आहे आणि त्याची बातमी काल मध्ये खरं तर झाली दौंडला पण तीच परिस्थिती सगळीकडेच तशी तर परिस्थिती असेल ते चिंताजनक आहे आणि ते करेक्ट झालंच पाहिजे असं नाही म्हणले ते अजून काहीतरी वेगळं म्हणते ची शब्द नाही वापरते माननीय मुख्यमंत्री आहेत राज्याचे काय बोलणार त्यांना अधिकारी आमच्याबद्दल बोलायचे आता मी नाही म्हणतो डेटा म्हणतो मी नाही म्हणत डेटा वापरला गेलेला आहे आता आमचं म्हणणं आहे की दुपार मतदार कोणी करू नये तुम्हाला एक मतदान मला एक मतदान प्रधानमंत्र्याला एक मतदान आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाचा अधिकार दिलाय ना मग त्या संविधानाप्रमाणे हा देश चालला तर एक मताचा अधिकार तुम्हाला आहे मला प्रधानमंत्र्यांना आहे सगळ्यांना आहे तुमच्या कॅमेरामध्ये आपण नागरिक आहोत ना प्रत्येकाचा नागरिकाचा मतदारसंघामध्ये नगरपालिकेला नाही सगळी माझं म्हणणं आहे इलेक्शन कमिशननी काय सांगितलंय एकाच ठिकाणी नाव असलं पाहिजे असं इलेक्शन कमिशन म्हणताना आणि एवढंच तंत्रज्ञान आहे ना आता तंत्रज्ञानातून डुप्लिकेशन काढणं आता तुमच्या कॅमेरामध्ये डुप्लिकेट फोटो आले तरी ते स्कॅन ते कॅमेरा करते तर नाव करायला काय प्रॉब्लेम आपण काळजी अर्थातच काळजी घ्यायला प्रत्येकाने घेतली पाहिजे नाही मी रेग्युलर फॉलोअप करते त्या रस्त्याचा माझ्या दहा मिटिंग झाल्या असतील त्या रस्त्याच्या विरोधात आम्ही एवढंच म्हणतोय की तिथे घर आहेत लोक तिथे टॅक्स भरत आहेत याचा अर्थ ती लिगल आहेत की नाही आम्ही आमचं म्हणणं आहे फक्त पन्नास मीटर लांबून रस्ता घ्या एवढंच आमचं म्हणणं आहे आम्ही काही फार रूट बदला म्हणत नाहीये फक्त पन्नास मीटर ती शाळा जाते त्याच्यात लोकांची गरीब कष्ट करणाऱ्यांची घरं आहे आणि जर तिथे रूट होता तर महिने टॅक्स कसा घेतला हे सगळे तिथे विजेची बिलं भरतात पाण्याचा टॅक्स भरतात मग जर हे इलिगल असेल तर का पैसे घेतले लोकांकडून आणि एक दोन महिने नाही वर्ष टॅक्स तुम्ही त्यांच्याकडून मग आता कशी घरं पाडणार शाळा कशी पाडणार याचा विचार सरकारने आधी करायला पाहिजे होता तुम्हाला खरं सांगू या राज्यामध्ये दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय दर तीन तासाला हे माझं स्टेटमेंट नाहीये मकरंदाबा पाटील जे या सरकारमध्ये मंत्री आहेत त्यांचं स्टेटमेंट आहे की दर तीन तासाला एक शेतकरी या सरकारमध्ये आत्महत्या करतोय शिक्षक आत्महत्या झालेले आहेत जलजीवन मिशनचं काम करणारे लोक आत्महत्या करतायत बारा हजार लोक इन्फोसिस मी कमी केलेले हे प्रश्न माझ्यासाठी जास्त महत्वाचे असतात याच्यासाठी मला लोकांनी निवडून दिले कोण कोणाच्या घरी जाणार काय करणार काय खाणार काय संबंध पत्रकार परिषद अर्थाचा अर्थातच व्हावी भ्रष्टाचार मुक्त भारत आता तर ना तुम्हाला ती सगळी भाषणं महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले आज सगळे कुठे आहेत कुणाच्या इन्क्वायर काय झालं कुणाचे कागद श्रेडर मध्ये टाकण्यात आले तुमचा थोडासा डेटा काढा गेल्या पाच वर्षाचा तुम्हाला कळेल वॉशिंग मशीन म्हणतो आम्ही उभीच म्हणत नाही आम्ही चला थँक्यू चला इंग्रजी चला लवकर na a mimarashi bolle.